धुळेश्वरातील देवपूरमधील सुशिनाल्यावरील वाढती अतिक्रमणे तसेच महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर होत असलेल्या अतिक्रमणांच्या प्रश्नासह शहरातील कचरा संकलनाचा उडलेला बोजावारा आणि शीख बाबा धीरज सिंग यांच्या खुणासंदर्भात धुळेश्वराचे आमदार अनूप अग्रवाल यांनी हिवाळी अधिवेशनात विधिमंडळात आवाज उठविला शहरातील सुशील नाल्यावरील अतिक्रमण तीन महिन्यात जमीन दोस्त करावे अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि शीख धर्मगुरू बाबा धीरज सिंग यांच्यावर एका व्यक्तीने तलवारीने हल्ला केला होता यामध्ये बाबा धीरज सिंग यांचे निधन झाले या प्रकरणी शासनाने संबंधित दोषींविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी आरोपीविरुद्ध जलदगतीने न्यायालयात खटला चालवावा व दोषींना कठोर शिक्षा करावी अशी मागणीही आमदार अनुप अग्रवाल यांनी केली आहे एकशे चौदा पान क्रमांक त्र्याहत्तर अध्यक्ष मोदय धुळे शहर माझ्या मतदारसंघात देवपूर एक भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी साचतं परंतु अध्यक्ष महोदय मार्चच्या अधिवेशनामध्ये मी हा मुद्दा मांडला होता का सुशिन आल्यावरचं अतिक्रमण काढावं त्यावेळेला आदरणीय बावनकुळे साहेबांनी एक वर्षाची मुदत दिली होती परंतु अजून त्याचं काहीच झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं पाणी साचतं परंतु जर तीन महिन्यात अजून तीन महिने बाकी आहे जर नाही झालं तर त्या विषयावर त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि या निमित्ताने आम्ही स्ट्रॉंग वॉटरचं एक प्रपोजल शासनाकडं मंजुरीस दिलेलं आहे तरी आपल्या माध्यमातून माझी विनंती शासनाला का स्ट्रॉंग वॉटरचं जे आमचं प्रकरण आहे ते कृपया त्यांनी लवकरात लवकर मंजूर करून द्यावं अध्यक्ष मोदय बाप क्रमांक चारशे चौतीस शहराच्या कचऱ्याविषयीचं महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धुळे शहरात आज कचरा संकलनाचा जरी टेंडर काढलेला आहे तरी त्याला पाच पाच सहा सहा महिन्याचं पेमेंट आमची ड वर्ग महापालिका असल्याकारणाने दिलं जात नाही अध्यक्ष महोदय तरी शासनाने पंधरावं वित्त आयोगचा जो निधी देत होते तो निधी तुरंत वितरित करावा ही शासनाकडं माझी मागणी अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय महापालिकेच्या मालकीच्या ज्या जागा आहेत जे भूखंड आहेत त्या भूखंडावर अतिक्रमणित जे जे घरं झालेले आहेत ते तोडावे आणि त्या ठिकाणी रिटनिंग वॉल आणि वॉल कंपाऊंडसाठी साठी शासनाने विशेष तरतूद करावी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या जागांवर अक्षरशः दर्गा मजार असे सर्व बांधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात येत आहे अध्यक्ष मोदय तरी हे काढून या ठिकाणी वॉल कंपाऊंडला निधी उपलब्ध करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष मोदय त्याचप्रमाणे शेवटचा मुद्दा अध्यक्ष मोदय पाणी पुरवठा अध्यक्ष मोदय माझ्या शहरात तापी योजना एक जुनी काळातली मंजूर आहे त्या तापी योजनेपासून धुळे शहरापर्यंत पाणी येतं अध्यक्ष मोदय परंतु ती योजना ती तापीची पाईपलाईन पूर्णतः जीर्ण झालेली आहे त्याचंही प्रपोजल आम्ही नगरविकास मंत्रालयात सादर केलेलं आहे तरी त्याच्यासाठी अध्यक्ष हो मोदय आम्हाला निधी उपलब्ध व्हावी ही आपल्याला विनंती करतो अध्यक्ष मोदय हो सेकंड अध्यक्ष मोदय हो सर्वात कमी बोललो एकच सेकंड पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या याच्यात बोलतो अध्यक्ष मोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तुम्ही बोला अध्यक्ष मोदय धीरज सिंग बाबा म्हणून आमच्याकडं गुरुद्वाराचे एक संत आहेत मोठे संत आहेत काही दिवसापूर्वी त्यांच्यावर त्या गुरुद्वारामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्ला झाला एका माणसाने त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्यांची प्रकृती खराब होती त्यांना ॲडमिट केलं त्यांचं काल निधन झालं तरी माझी या सभागृहाला मागणी असेल का त्यांच्यावर फास्ट कोर्टात तो मामला चालवावा आणि जे दोषी असतील त्यांना कडक सजा व्हावी ही विनंती अध्यक्ष महोदय धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय